आपल्या इथं kolhapur आत एक हे आहे, शिवी आहे, paytan केस काढेल, खरोखर निघतात केस. <laughs> ही जे
बघायला पाहिजे मॉडेल
पूर्ण आमच्या हातावर असते ते.
हां
अंगठा पण लावताना पूर्णपणे साईजवर.
हां हां त्याला कुठला साचा मशीन काय नाही,
नाही नाही नाही, फक्त आमच्या डोळ्याच्या नजरेवर.
नजर.
असा आवाज येतो. आयुर्वेदामध्ये सुद्धा या चप्पलचं महत्व आहे की या चप्पलमुळे आपल्या ॲक्युप्रेशरचं काम होतं. आता डॉक्टर सांगतात ॲक्युप्रेशरच्या चपला वापरा, ते आत्ता आले, पण आपल्या जुन्या माणसांनी त्या काळात आपल्या अशा चपला तयार केल्या.
बरोबर.
त्या
नमस्कार, मी Kolhapurkar Rishi, आपले स्वागत आहे माझ्या नवीन podcast मध्ये. हा व्लॉग नाही, ॲक्च्युअल व्लॉग टाईप podcast आहे, जिथं आपण बघणार आहे कोल्हापुरी paytan कसं तयार होते. आणि त्यासाठी आपण आलेलो आहे राजाराम रोड बिंदू चौक सबजेलच्या लाईनला, जिथं आहे सातपुते घराण्यांचं एक दुकान, ज्याचं नाव आहे गणेश कोल्हापुरी चपलांचं दुकान. समोरच बसलेले आहेत, ही आहे आठवी पिढी त्यांची, जी या चर्मकलेमध्ये काम करते. नमस्कार साहेब. kolhapur, दक्षिण काशी, जिथे पंचगंगेच्या काठावर इतिहास आणि संस्कृती एकमेकात गुंफली गेली. कोल्हापुरी paytan म्हणजे फक्त चप्पलच नाही, तर आमच्या मातीतील kala, आमच्या हातांचा स्पर्श आणि आमच्या पूर्वजांचा आत्मा. बाराव्या शतकात राजा बिज्जल आणि बसवानांनी या कलेला प्रोत्साहन दिलं. छत्रपती शाहू महाराजांनी एकोणतीस चर्मकार केंद्रे उघडून या वारशाला एक नवीन जीवन दिलं. प्रत्येक पायतानात आहे ती मेहनत, जिथे पुरुष चामडं कापतात, स्त्रिया पट्ट्या शिवतात आणि मुलं विणकाम करतात. ही आहे आमच्या कोल्हापुरी माणसाची जिद्द. पायतानाच्या प्रत्येक टाक्यात आहे आमची परंपरा, आमचा अभिमान. मग तो सण असो, उत्सव असो की मराठमोळं लग्न, कोल्हापुरी paytan पायात घातलं की मनात एक वेगळीच ताकद येते. ही चप्पल फक्त पायालाच नाही, तर आमच्या marathi माणसाच्या हृदयाला सजवते. kolhapur म्हणजे फक्त शहर नाही, ही आहे एक भावना, जिथे प्रत्येक पावलात इतिहास आहे आणि प्रत्येक पायतानात आमच्या संस्कृतीचा ठेका. कोल्हापुरी paytan, आमच्या मातीतला गर्व, जगाच्या पायात. नमस्कार, मी Kolhapurkar Rishi, आपले स्वागत आहे माझ्या नवीन podcast मध्ये. बऱ्याच दिवसानंतर podcast टाकायला लागलो. याचं कारण जर तुम्ही इंस्टाग्रामला मला फॉलो करत असाल तर तुम्हाला स्टोरीमधून दिसलं असेल, नसेल केलेलं तर आत्ताच जाऊन तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करा. तर हा विषय नाही, आत्ता विषय असा आहे की आपण पोहोचलेलो आहे एका कोल्हापुरी चपलाच्या दुकानात, म्हणजे पायतानाच्या दुकानात, आणि आपल्याबरोबर आहे ज्यांची आठवी पिढी आत्ता या चर्मकलेमध्ये काम करायला लागलेत असे सातपुते साहेब. नमस्कार साहेब.
नमस्कार, माझं नाव आशिष सचिन सातपुते. या आता चप्पलमध्ये काम करणारी आमची आठवी पिढी आहे.
आणि परंपरागत आमचा व्यवसाय हाच आहे आणि चालत आलेल्या पिढीनुसार आम्ही नवीन नवीन कल्पकतेने चपला मांडण्याचा आम्ही kolhapur मध्ये किंवा जगाबाहेर आम्ही प्रयत्न करत आहोत.
बरं, मला सांगा, आता ही वेगवेगळ्या प्रकारची चप्पल आहेत, बरोबर? हिची सुरुवात कुठनं झाली किंवा याला जनक कोण आहेत, म्हणजे चप्पल तयार करणारी व्यक्ती कोणी?
आता ठराविक असं जनक म्हणता येणार नाही. आता भारताची पार्श्वभूमी पाहायला आला, उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत वेगवेगळे आपले कल्चर्स आहेत, वेगवेगळे पोशाख आहेत.
हम्म.
समजा आता काश्मीरला गेला काश्मीरी ज्युती फेमस आहे, पंजाबला गेला पंजाबची ज्युती फेमस आहे, कानपूरला गेला कानपुरी चप्पलची हे आहे.
बरोबर. नाही, मी काय म्हणतोय, हे चप्पल तयार करणार, कोल्हापुरी चप्पल प्रॉपर तयार करणारी व्यक्ती
पण कोल्हापुरी चप्पल करणारा असं जनक नाही, कारण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक स्टाईल आपली तयार होत गेली आणि ह्या कल्चर म्हणा किंवा भौगोलिकदृष्ट्या हे चप्पल आपल्या प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या स्टाईलने नावारूपाला आले.
काय काय नाव आहे त्याची?
आता समजा आपल्या इथे कापशी गाव आहे, त्या कापशी गावानुसार त्या कापशीमध्ये गावामध्ये जी चप्पल तयार होणार ते कापशी चप्पल नाव दिलं जातं.
हे कापशी चप्पल आहे,
त्यामध्ये दोन तीन प्रकार आहे. आता हे लिंगनूर गाव म्हटलं तरी लिंगनूरमध्ये तयार होते म्हणून लिंगनूर कापशी नाव दिलं जातं.
लिंगनूर कापशी, म्हणजे हे लिंगनूरचं चप्पल आहे.
आता आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे शिरोळ तालुक्यामध्ये कुरणवाड गाव आहे, आपल्या जिल्ह्यामधील गाव आहे, त्या कुरणवाडमध्ये ही चप्पल तयार होते, त्यामुळे याला कुरणवाडी चप्पल असं नाव दिलं जातं.
तुम्ही जर काही व्हिडिओ माझे बघितले असतील तर त्यामध्ये मी हे चप्पल वापरलेलं आहे कुरुंदवाडी, आणि क्वालिटी पण चांगली असते, जी दणकट असते. बरं, मला सांगा, मग कांच्यानं वापरलेलं चप्पल म्हणजे आता ऑडियन्स तुम्हाला माहित असतील, अग्निपथ म्हणून मध्ये पिक्चर आलेला, संजय दत्तने त्यामध्ये एक चप्पल वापरलं, त्याचं नाव कांच्या होतं त्या कॅरेक्टरचं, ते चप्पल कुठलं?
ते आहे की आपल्याकडे ते पण आहे. संजय दत्तने वापरलेली म्हणजे जे अग्निपथ पिक्चर आला होता त्यामध्ये ही चप्पल संजय दत्तने प्र म्हणजे घातलेली होती.
म्हणजे बॉलिवूडमध्ये सुद्धा आपल्या चप्पलांचा वापर केला जातोय.
केलं जातं.
म्हणजे एवढं चप्पल आता जगभराच्या पाठीवर, म्हणजे Pradaनं ह्याची कॉपी केली, बरोबर?
Prada हो,
मग ते चप्पल कुठलं होतं Pradaचं?
Pradaनं हे कॉपी करायला गेले आपल्या कापशी शेपची, पण त्यांचं कसं आहे ती मशीन मेड असल्यामुळे त्यांना हस्तोद्योग किंवा हस्तकलेची त्याला फील येणार नाही किंवा हा फील त्या चप्पलला येणार नाही, ती मशीन मेड चप्पल.
हम्म. सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, इथं जे चप्पल आहे ते स्वतःच्या हातानं तयार केलं जाते, इथं कुठलंही मशीन वापरलं जात नाही चप्पल तयार करण्यासाठी. आणि जे हातानं तयार करतात ते क्वालिटीला कसं असते किंवा मशीन मेडची क्वालिटी कशी असते, दोन्हीपैकी चांगलं कुठलं?
तर म्हणजे कसं आहे, जुनी पद्धत सांगतो, म्हणजे चमडं साफ करण्याची पद्धत कशी आहे, जेव्हा जनावराचं चमडं म्हणजे मेलेल्या जनावराचं चमडं येतं तर जुनी टेक्निक काय होती, हिरड्याची साल, म्हणजे पारंपरिकरित्या हिरड्याची साल, बाबळीच्या झाडाची साल आणि चुना, चुन्याचं पाणी केलं जायचं आणि त्या जनावरांमध्ये पूर्ण लावलं जायचं आणि त्या हिरड्या सालीने शिवलं जायचं.
हम्म. हम्म. हम्म.
ते काय व्हायचं,
म्हणजे त्याला काहीतरी चांबडं मिळवणे असं म्हणतात ना, कमवणे.
हां चामडं कमवणे, रंगवणे म्हणतात त्याला.
हा हा.
तीन दिवसांनी मग ते तीन चार दिवसांनी ते कुजायला सुरुवात व्हायचे त्याचे हेअर्स, आणि ते पारंपरिकदृष्ट्या ते काढले जायचे. आमच्याकडे ते रापी म्हणून असते, त्या रापीने काढले जायचे.
हम्म.
मग आता काय होतं, ॲसिडिकरण भरपूर आले.
बर.
ॲसिडिकरणमध्ये मग हे तुम्हाला हे तुम्ही बघायला गेलं ते मशीन मेड चप्पल आहे.
हम्म.
ह्याचं शाईन वेगळं असतं आणि ह्या ह्या चमड्याचं शाईन वेगळं असतं.
बरोबर. ह्याचं शाईन पण दिसायला आणि याच्यावर ज्या लाइनिंग दिसायले ही सगळी काय म्हणायचं याला?
हे मशीन मेड हे मशीन मेड डाय मारलं जातं.
नाही नाही डाय मारलंय पण ह्याला काय वेणी.
वेणी वेणी म्हणतात, ही हाताने घातलेली वेणी त्या
हा, आता ह्यामध्ये आपण बघू शकतो हातानं घातलेली ही वेणी आहे, ही वर येते बघा. आणि ही डायमध्ये तयार केलेलं चप्पल आहे आणि क्वालिटीमध्ये पण समजते.
समजतं.
आणि
कारण का नाही मशीन मेड जी चप्पल आहे ते ॲसिडीकरण त्यावर झाल्यामुळे नाही चप्पलच्या चमड्याचा कमकुवतपणा जास्त येतो. हे कसं फंक्शनली फक्त यूज करू शकता. ही चप्पल तुम्ही कुठेही घाला, भौगोलिकदृष्ट्या कुठेही कोणत्याही वातावरणात तुम्ही वापरलं तरी चप्पल टिकण्यासारखी आहे.
बर
आणि या वेण्या आहेत ना आपल्या केसाच्या वेणीसारखे असतात, म्हणजे ले एकदम म्हाताऱ्या लेडीज आहेत.
बरोबर, हातानं असं बसून
म्हणजे आता यामध्ये काम करणारी नवीन पिढी बघायला सुद्धा मिळणार नाही, म्हणजे जुन्या जुनी माणसं जुन्या व्यक्तीच करतात.
जुन्या व्यक्ती असणार. मग ह्याचं ट्रेनिंग कसं असते तुम्हाला, की वडिलोपार्जित ट्रेनिंग आले का ह्याचं काही क्लास असतो कुठे?
वड वडली पोरजीचंच ट्रेनिंग आहे, क्लास वगैरे का नाही. तरी आता I T आयमध्ये सेक्टर्स चालू केलेत, लेदर इंडस्ट्रीचे सेक्टर्स चालू केलेत, शिकवणं चालू आहे.
बर, I T आयमध्ये म्हणजे सरकारतर्फे ते
आणि त्यामध्ये शूज वगैरे शिकवलं जातं, शूज म्हणा किंवा चप्पलाचा बेस करणे आहे की I T आयमध्ये शिकवलं आपल्या.
नाही, कोल्हापुरी चप्पलाचं प्रॉपर काय आहे काय I T आयमध्ये आहे आपल्या इथल्या? बरं. आणि हे मागे एक मी बघितलेलं की याला शिंडीला पकडून असं बॅलन्स झालं तर ते चप्पलची क्वालिटी समजते, हे काय प्रकार असते?
म्हणजे काय होते, चप्पल जेव्हा आपण घालतो त्याचं मेजरमेंट असतं एखाद्या, म्हणजे आता टेलर तुमचा शर्ट कसा शिवतोय तसं पायाचं आम्ही माप घेतलं जातं, पायाच्या मापान जे चप्पल शिवलं जातं त्याचं मेजरमेंट असं बघतात, ते बॅलन्सिंग राहिले तर चप्पल परफेक्ट आहे म्हणा.
हम्म. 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 हम्म.
कारण तळ आणि हा पुढचा पाय, कारण तुम्ही बॅलन्स चप्पल नसला तर तुमच्या इथे त्रास होणार तुम्हाला.
बरोबर, म्हणजे बॅलन्स चप्पलसाठी असते. मला आज समजलं, मला वाटायचं डिझाईन आहे फक्त असं हे करण्यासाठी, बॅलन्ससाठी आहे हे.
हे बॅलन्स
आणि आणि हातानं तयार केलेलं पूर्ण चप्पल आहे आणि हलकं पण आहे, लाईट वेट आहे.
पूर्ण लाईट वेट येतं.
आणि शाहू महाराजांनी वापरलेलं चप्पल कुठलं आहे?
शाहू महाराजांनी वापरलेली चप्पल हे एक येते. आणि तुम्ही खडतर रथ नाव ऐकलं असेल, शाहू महाराज रथातनं फिरायचे तेव्हा ते ह्या स्टाईलमध्ये चप्पल यूज करा.
हा हा
हे राजघराण्यात ही चप्पल वापरायचे, म्हणजे जेव्हा राजवाड्यात असायचे तेव्हा ही चप्पल परिधान करायचे.
हे हा हे जाड काय
हां, हे रिंगा वगैरे मारले त्यामुळे हा लाईट वेट.
आत, त्यामुळं हे जाड आहे आणि हे हलकं आहे, लाईट वेट आहे. आणि यामध्ये काय हे एवढं जाड काय घालते त्यामध्ये?
यात आवाज आवाज येतो त्यात, त्यात बिया विंचू नावाच्या बिया असतात, फळ असतात, असा आवाज येतो.
बर, हा, म्हणजे चालत असताना कर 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 आवाज त्या विंचू नावाच्या बियांच्यामुळे.
कर करा. आता ह्याचा उपयोग कसा होता, शेतामध्ये जर शेतकरी जुन्या काळात का घालायची तर ह्या ह्याच्या आवाजाने साप विंचू लांब होण्यासाठी ह्याचा उपयोग केला जायचा.
हा. हम्म.
आणि म्हणजे आपल्या आयुर्वेदामध्ये सुद्धा या चप्पलचं महत्त्व आहे की ह्या चप्पलमुळे आपल्या ॲक्युप्रेशरचं काम होतं. तर डॉक्टर सांगतात ॲक्युप्रेशरच्या चप्पला वापरा, ते आत्ता आले, पण आपल्या जुन्या माणसांनी त्या काळात आपल्या अशा चप्पला तयार केल्या.
बरोबर.
त्यामुळे आपल्या पायाच्या नसा ढिल्या होतात, रक्तवाहिन्या आपल्या सुरळीत करते आणि डोळे गार ठेवण्याचं काम हे चप्पल करते.
हम्म. आणि त्याच्यामुळे उष्णता पण शरीरातली खेचून घेतली जाते, कमी होत्या.
कमी होतं खेचून.
ह्याचा पण आवाज चांगला आहे, म्हणजे ही वेगळा आहे चप्पल.
हां, हे राजेशाही आलं आपलं शाहू.
हा, आणि हे रेग्युलर मध्ये विंचू
हे का हे कापसामध्ये
हा आवाज आहे.
मला सांगा, आपल्या इथं कोल्हापुरात एक हे आहे, शिवी आहे, पायतान केस काढून खरोखर निघतात केस?
बघायला पाहिजे, मारून बघायला पाहिजे.
<laughs> काय त्याच्या मागचं काय माहित आहे तुम्हाला?
पार्श्वभूमी अशी काय माहीत नाही, पण डायलॉग वापरला, शिवी शिवी तयार झाली kolhapur
नाही, पण ते शिवी डायलॉग झालाय. Paytan एवढं फेमस झालं तिथनं की बाबा पायतान केस काढून हे विषय झाला. म्हणजे एखाद्याला राग आला समोरच्याला म्हणायचं असं केस काढून.
विषय. अमिताभ बच्चनचा मध्ये त्या काळात एक पिक्चर आला होता, त्यामध्ये सुद्धा Paytan Paytan look क्या इसका नाम क्या कोल्हापुरी हे हे सुद्धा त्यांनी यूज केला वर्ड.
हा,
त्या डायलॉगमुळे सुद्धा फेमस झाले कोल्हापूर.
बरोबर, फेमस झालं कोल्हापुरी chappal. आता आपल्या कोल्हापुरात सर्वसाधारण किती ह्यामध्ये कलाकार असतील?
जवळजवळ म्हणजे घराणेच भरपूर आहे, म्हणजे कुटुंबामध्ये ही चप्पल केली जाते.
हम्म.
आपल्या जवळजवळ दोन तीन हजाराच्या वर कारागीर ह्या क्षेत्रात काम करतात.
बर,
आणि म्हणजे लेडीज, विशेषतः लेडीज कामगार भरपूर आहेत.
बरोबर. मग ह्यामध्ये समजा जर म्हणजे ह्यामध्ये ह्या सेक्टरमध्ये यायचं असेल तर काय करावं लागतं?
बा
का त्याला फक्त घराणेशाहीच पाहिजे?
सेक्टरमध्ये आता तसं नाही, तुम्ही सुद्धा येऊ शकता.
मी येऊ शकतोय?
आता महाराष्ट्र शासनानं I T I तर्फे असे बरेचसे कोर्सेस काढले जे लेदर इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केला जातो.
बर,
पण आम्हाला कसं परंपरागत ह्याच रक्ता रक्तातलं ते म्हणत नाही, घराणेशाहीचा संगीतकार असतो, जसं घराणेशाही शाहीतनं आम्हाला आलं जादू बसली.
रक्तातलं ते रक्तातलं, ते नंतर शिकल्यानंतर ते होणार नाही. ते हातात तुमच्या जादू बसलेलीच आहे. बरं, आणि काय सांगू शकता चप्पल म्हणजे ही नवीन जी चप्पल आल्यात आता लेडीज वेअर
आता हे फॅन्सी झाले, म्हणजे फॅन्सी झाले, हे फंक्शनली झाले, पण हे पारं हे पारंपरिक सगळ्या चपला आपल्या जुन्या हे आले हे आल्या फॅन्सी आले.
फॅन्सी झाली, म्हणजे सगळ्यात पहिलं चप्पल आलं ते हे आलं आणि तिथनं बरंच फॅन्सी आली. मग त्या काळात मुलींसाठी किंवा लेडीज चप्पल कुठलं होतं की जे
मुलींसाठी ज्या लेडीज काळात वापरले जाणारं चप्पल आहे लेडीजमध्ये येतं.
हा हे लेडीज चप्पल म्हणजे सुरुवातीला जे लेडीज वापरायच्या त्यामध्ये फॅन्सी करण्यासाठी काय केलं, ह्या ज्या वेण्या आहेत ह्या जराशा डिझायनर ह्याच्यात सेट केलेल्या.
ही जुनी पद्धत झाली, म्हणजे जुन्या स्टाईलमध्ये ह्या चपला वापरायच्या आणि आता नवीन स्टाईलमध्ये आलेल्या म्हणजे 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 काय म्हणतात मशीन मेड म्हटली तर अशी आली चप्पल,
हा, ही मशीन मेड आली काय? हा, म्हणजे हेच डिझाईन आहे,
म्हणजे डाय म्हणजे ग्राइंडर वगैरे वापरून केली जाते, पण ही पारंपरिक पद्धतीनं ही चप्पल.
हे डिझाईन हेच आहे, फक्त हे हाताने तयार केलेलं आहे, हे मशीन मेड आहे, बरोबर. आणि मला सांगा, इथं आता सध्या स्थितीला चप्पलांच्या ज्या किमती आहेत त्या प्रत्येक दुकानात वेगवेगळ्या आपल्याला बघायला मिळतात, पण ऍक्च्युअल कसं ते कॅल्क्युलेट केलं जाते?
म्हणजे कसं आहे मटेरियल म्हणजे आता चमड्याच्या क्वालिटीवर असतं, जे म्हणजे ॲसिडीकरण किंवा जे ॲसिडमध्ये वॉश केलं म्हणजे त्याला प्रेस लेदर म्हणतात.
हम्म
प्रेस लेदर जे येतं ते कमीत कमी पाचशेपर्यंत येतं. जे जुनं चमडं आहे किंवा म्हणजे कमवलेलं चमडं आहे, रंगवलेलं चमडं आहे, ते हजारापासून पुढे जातं आणि ते बांधीव चपलांमध्ये जातं कलेक्शन.
हम्म हम्म
आणि तिची लाईफ म्हणजे जे नॅचरल प्रोसेसने जे केलेलं आहे तिची लाईफ भरपूर असते, त्याचा चिवटपणामुळे ती चप्पल तीन चार वर्षे चालून जाते. आणि जे
मग ही चप्पल टिकण्यासाठी काय करतात?
टिकण्यासाठी त्याला ऑइलिंग केलं जातं, म्हणजे एरंडेल तेल लावलं तर ह्यातच समजा ही चप्पल आहे, एरंडेल तेल लावलं त्याचा आवाज पण वाढतो.
बर,
एरंडेल तेल लावल्यामुळे लवचिकता येते आणि आपले डोळे गार ठेवण्यास सुद्धा काम करते चप्पल.
नाही नाही समजा आता मी चप्पल वापरतोय, म्हणजे प्रेक्षकांनी पण समजून घ्या विषय, चप्पल कोणत्या ऋतूमध्ये वापरलं पाहिजे कोल्हापुरी चप्पल?
कोल्हापुरी मोस्टली उन्हाळ्यामध्ये लोक वापरतात, पण ह्याचा पावसाळी हिवाळ्यात कसं आहे, ज्याला म्हणजे सर्दीचा वगैरे पायांना प्रॉब्लेम असतो त्यांनी पावसाळ्यामध्ये वापरलं तरी चालतं, कारण त्यांच्या अंगातली उष्णता खेचण्याचं काम.
बरं, आणि पावसाळा हिवाळ्यात? हम्म. नाही, पण ते भिजलं तर खराब होणार की.
चमडं कसं होतं, जे बांधीव चपला आहेत आपल्या शेतात पण यूज केला जातात बऱ्याचशा शिवलेल्या, जर असे मशीन मेड पावसामध्ये घातल्या तर त्या ओपन होतात, त्या खराब होतात.
हम्म. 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 बरोबर.
पण जे बांधीव चपला आहेत त्या कसं पण वापरा, पण चमडं कसं होतं पाण्यात घातल्यामुळे हे ढिलं पडतं, नंतर मग काय वाटतं आपण दुसऱ्याची मागून चप्पल घातली असं वाटतं.
हम्म. बरोबर बरोबर. मग ते परत हे होते,
त्यामुळे चमडं उन्हात ठेवल्यानंतर वाळतं. तसं काय प्रोसेस नॅचरल नॅचरल चप्पल
म्हणजे काय त्याला प्रोसेस करायची गरज नाही तुमच्या इथे येऊन. हे जर भिजलं तर लूज होते आणि ज्या वेळेला गरम होते त्यावेळेला परत ते टाईट होते तुमच्या पायाच्या आकारानुसार, का अजून आता जाते.
आकारानुसार नाही, आकारानुसार
हा, मग थोडक्यात ते ढोलचे हे असते चमडं, त्याचं जेव्हा ढिल्लं होते तेव्हा त्याला आग दाखवतात आणि मग परत वाजवतात, त्याच पद्धतीने हे आहे.
ढोल आपण चमड करतो ना तसं आवाज येतो उन्हाळ्यात आपण. आणि पावसाळ्यामध्ये बुरशी येण्याची प्रोसेस वगैरे होते, ते चप
मग त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी काय वापरलं?
चप्पल अशी खराब होत नाही, ती नॅचरल प्रोसेस आहे, भौगोलिक प्रोसेस आहे, पण त्याला परत पॉलिश केलं ना हाय अशी चप्पल होते, काय प्रॉब्लेम.
हां, काही प्रॉब्लेम नाही. बरं चालते. तर आपण काय करूया आता, ही चप्पल कसं तयार होते, काय तयार होते, कुठं तयार होते याबद्दल आपण माहिती घेऊया. डायरेक्ट आपण त्या लोकेशनला जाऊ.
चला.
चला, आपण आता तुमच्या जिथं म्हणजे चप्पल तयार होते दुकानातली तिथं
होय होय, आपले जे मूळ कारागीर आहेत आपल्या दुकानात जे चपला प्रोव्हाइड करतात त्यांची त्यांच्याकडे आपण आलेलो आहोत.
हम्म. आपण आलेलो आहे जिथं चप्पल तयार होत्यात अशा एका ठिकाणी. तर इथं बघू शकताय आता हे मामा काहीतरी करायला लागले चप्पलाचं, इथं त्या वेण्या घालत आहेत. आणि इथं ही काय, हे काय चालू आहे आता?
सुलेचन लावायला सुलेचन लावायला
हा, कशाला लावायला सोल्युशन हे?
हे चप्पलला तिथे लागते ना ह्याला टाचेला.
टाचेला.
टाचेला
हां
बरं, हे टाचेचं काम चालू आहे इथं.
हां.
बरं, आणि इथं मावशी वेण्या घालायला. मावशी, किती वर्ष झाले तुम्ही हे काम करताय?
वीस पंचवीस वर्ष झालं की.
वीस पंचवीस वर्ष झाली ते.
हो. आमचे मा ह्यानं काय काम चालू केलं तसं चालूच केलं आम्ही घाला करायला घरात.
आपल्या चालू.
पण ही kala मिळवण्यासाठी कुठं क्लास घेतलाय तुम्ही, काय केलंय?
नाही नाही नाही, वडिलांच्याकडनं.
हा हा
आमचे वडील होतेत ना, त्यांच्यापासून मी हाताखाली शिकत आलोय, ते अजून चालू आहे काम.
बर, तर हे तुम्ही काय करायला लागलाय?
मी आता हे उसाळी लावल्या, उसाळीनंतर आता हे कटिंग करणार आम्ही हातानं.
हा, उसा उसाळी.
उसाळी म्हणते त्याला, टाचेची.
हा हा
आता हे लावले, हे कापल्यानंतर ना त्याला अशी टाच लावायची.
हा हा म्हणजे आता ती मावशी करायला ती उसाळीचं काम करायला लागल्यात आणि हे टाच आहे.
हां, हा उसाळीचं काम चालू आहे. हे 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 टाच लाव ना, हे ना ह्याच्यावर असं चिटकवायचं.
हम्म. हे किती लेअर असतात टोटल?
टोटल एक दोन तीन आणि हे चौथा पीस.
हा, म्हणजे हे पायाचं आहे, ते टाचच आहे.
हा हा टाचेचे आहे. हे सोल म्हणायचं आणि हे वानवट.
हां, हे वानवट म्हणायचं.
हां, मग हाताना मग कटिंग करून ह्याला असं चिटकवणार.
बरोबर.
मग हे वाप गोल्ड मग शिलाई येणार याला, शिलाई वगैरे छाप वगैरे ते सगळं काम चालू.
त्यानंतर फोल्ड करायचं वगैरे सगळी प्रोसेस असणार आहे. बरं, मग हे आता आपण चमडं बघायला लागलोय, हे कुठनं येते, म्हणजे कसं असते हे?
हां
आता छोटे छोटे तुकडे आहेत, ह्याचा मोठा पीस कसा असतो?
हो, हे मोठा पीस असतो एकदम.
हां. अरे बाप रे, केवढा मोठा पीस आहे ह्यो.
हां, ह्याच्यापेक्षा अजून मोठा असतंय.
बर,
हे काय नाही, ह्याच्यापेक्षा अजून मोठा असतोय. थोडं थोडं आम्ही कट हे केलेलं आहे. हे काय मशीन वित नाही का काय नाही, हे सगळं हातावर कापायला लागतं.
हातानं. तुमच्याकडे मशिनरी नाहीत आता?
नाही, मी मशीन नाही, हातावर काम केलेलं चांगलं आहे.
हातानंच करताय. म्हणजे हातानं मनाचं प्रेम उतरून तुम्ही चप्पल तयार करताय.
चप्पल तयार करते.
म्हणजे थोडक्यात प्रेमानं तयार केलेलं चप्पल आहे एक कोल्हापुरी पायतान.
हां
बरोबर.
हां, मग ह्याला की नाही असे पट्टे येतात.
एक मिनिट. हां.
हे पट्टे आहेत ना, ही चप्पल बनवल्यानंतर ना हे असं साशे तयार झाल्यावर हे असे लावून हे कट केल्यानंतर ना याला आकार आहे पूर्णपणे.
हम्म. हम्म. ते बेंड कसं होतंय मग? हां हां,
मग आकार झाल्यानंतर हे तर शिलाई वगैरे झाल्यावर हे असं वरती आम्ही वाकवून घेतोय.
बरोबर. आणि हे हे पण हातानं तयार केले?
हे त्याला असं फिटिंग वगैरे. होय होय, हे पूर्ण हाताने केलेलं असते. हे तुकडेच असतात हे पण, हे असे तुकडे असतात बारके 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 सगळे.
हां. हम्म.
यातून सगळे असं हे बनवायचं कट करून.
बरोबर. आणि हे सगळं करताय आपण त्यावेळेला ते आपण बॅलन्स करतोय माहिती आहे?
हां, फिटिंग फिटिंग हातावर असतंय ते, हातावर त्याला मोळं मारायचं, हातावर फिटिंग करायचं, मग त्यातनं शिलाई मारायची, मग ती चप्पल तयार बॅलन्स.
ते बॅलन्सचं कसं असतं? हां, ते हातावर. हां. हम्म. हम्म. बॅलन्स होते. आणि ते बॅलन्स जर झालं नाही तर बाकी माणसाच्या पायाला प्रॉब्लेम येतोय. आणि ते एवढं प्रिसाईज काम तुमच्या इथं बनलं जातं.
हां, बनलं जाते. हे पूर्ण आमच्या हातावर असते ते.
आणि हे जे हां
अंगठा पण लावताना पूर्णपणे साईजवर.
हां हां, त्याला कुठला साचा मशीन काय नाही,
नाही नाही नाही, फक्त आमच्या डोळ्याच्या नजरेवर.
नजरेवरच. म्हणजे एवढं बारीक लक्ष देऊन काम करावं लागते. अरे
अरे
होय, हे पोरगं होय.
<laughs> तर आपल्याला गिफ्ट मिळाले इथं.
हे पूर्ण डिझाईन
त्या मामाला या मामाला.
हम्म, हम्म,
असते सगळ्या, भरपूर आहे ते. हे हातावर आता हे वेण्याचे घातलेत का नाही, हे जो हे पट्टा बनवलेला आहे
हम्म.
आता सध्या.
हातानं तयार केलेले वेण्या आहेत त्या.
हो हो, हे पूर्ण हातानं. आता ही शिलाई आहे ना, ह्या मशीनवरच मारतोय मजग्या काढूनच्या.
जबरदस्त. हम्म. पण ह्या ज्या आता मावशी वेण्या घालायला लागल्या त्याला माप कसं त्यांना समजते, काय कसं आहे ते मावशी जरा सांगा.
हा,
एक मिनिट, मी इथे येतो जवळ तुमच्या.
टाक टाक घालते.
हे आमचा मुलगा काढून देतोय अशा वेण्या.
हम्म, हम्म.
मग हे आरीनं हे का नाही असं करतोय,
नाही पण हे
एक इंचावर एक इंचावर ते टोचायचं.
टोचायचं.
एक इंचावर ते कसं डोळ्यानंच, इथं माप बीप काय?
हा, डोळ्यानंच के हो काय आज. काय नाही काय नाही. ती येण्याच पट्टा जाऊ की ग घातल्याला.
नजर फक्त नजरेवर.
हम्म.
हे होय, नजर आपली याच्यावर ठेवायचे.
बरोबर.
हे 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 घे दाव पट्टा विणीचा केलेला. हा.
नाही ते दाखवतो.
हं.
पण हे जे तुमचं चालू आहे काम, डोळ्याला त्रास होत नाही?
हं. नाही नाही होतं की चष्मा आहे, डोळ्याचं ऑपरेशन केले होय.
नाही ते आता वयाच्या मानानं होणार की हो.
खरं काम करताना घालत नाही मी चष्मा.
बर, त्याच्या मागचं कारण
म्हणजे असं पाणी येत, हात बसलाय ना, अंदाजानं बरोबर टोचायला येते आम्हाला.
म्हणजे एवढी प्रॅक्टिस आहे लोकांची या की ज्यामध्ये ती
हे का आता, हे का बरोबर, हे का इथं टोचतोय बघा, हे बघा आलं.
हा
आपल्या हातावर सगळं आहे हो सगळं हे.
हे सुपिरियर आहे, सुपिरियर आहे.
अं, असं करा
ते काय मशीनवर वगैरे काय नाही, फक्त आपल्या डोळ्याच्या
हम्म
आणि हातावर
नजराने पहिल्यापासून आपण या धंद्यात असल्यामुळं बनतंय सगळं.
बनतंय. नाही खरोखर म्हणजे आपण आता बघू शकतो हे काम चालू आहे चप्पलाचं. ह्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं प्रेम ओतलं जाते आणि त्या प्रेमानंच हे चप्पल तयार केलं जाते.
मोबाईलमध्ये.
तर ही सगळी कामं आहेत ती सगळी हाताने केली जातात. इथं कुठल्याही प्रकारचं मशीन आपल्याला बघायला मिळत नाही. फक्त एक शिलाई मशीन आहे ज्यावर टाके घातले जातात, बाकीचं काही केलं जात नाही. तर आपण जाऊया आता तुमच्या दुकानाकडे.
हो चला.
चला. तर एक चप्पल तयार करण्यासाठी हाताने जर ते तयार करायला घेतलं तर दिवसाला फक्त एकच चप्पल तयार होते, कारण त्यामध्ये प्रेम ओतलेलं असते. आणि दुसरं मशीनवर चप्पल ढीगभर होत्यात, पण हाताने तयार केलेल्या चप्पलाची क्वालिटी ती क्वालिटी आहे. आता तुम्ही बघितलं इथं हाताने तयार करायची प्रोसेस खरोखर म्हणजे ही kala आत्मसात करण्यासाठी डोकं शांत पाहिजे आणि मनात प्रेम भाव पाहिजे, आणि तो कोल्हापुरात भरभरून आहे. त्यामुळेच माणुसकीचं माझं गाव कोल्हापुराचं म्हटलं जातं. तर असं जबरदस्त क्वालिटीचं आणि हाताने बांधलेल्या अस्सल कोल्हापुरी दुकानात येऊन तुम्हाला जर चप्पल घ्यायचं असेल तर फक्त आणि फक्त
गणेश फुटवेअर मध्ये यायला लागतं.
यायला लागतंय.